खाली सोयाबीन काढायचे काय की. वाव, ही फुलं किती भारी येत आहे ना.
आई, मला एक रुमाल सापडलाय.
सर इकडे साईडला हो ना, इकडं साईडला हो.
मला एक हे सापडलंय.
कसला घेऊन लोकांचं टाकून दे.
टाकून दे.
दे टाकून तिकडं.
त्या काय
लांब टाकून दे, लांब.
लोक आपल्याला दोन मला शिवडाला काही रुमाल नाही देते.
टाकून दे, शिंगुडाला दुसरा घ्यायचा.
तुम्ही काय देत?
इथला नाही घ्यायचं. दे टाकून ते. दिलेले रुमाला तुम्ही त्या ह्याला टाकून देता काय ते पाठी पुसायला? टाकून दे ते.
पाठी पुसायला नाही.
टाकते पहिले टाकून दे. तिकडं टाक. लोकांचं नाकाच पुसलेलं शेंबुडाचं.
आंबा घ्यायचं का आई?
आंब्याचा मोसम गेला आता.
आंबा खाऊ वाटत ना.
चला पुढं पुढं चला.
अगं.
चल, फुलं फुलं नसतं तोडायचं ग बाई, चल.
का?
फुलं शोसाठी असते ते, तोडून टाकायचं नसतं त्यांना, आहे का नाही? फुलं तोडतात का कधी?
तोडतात की.
त्या वावरात तर ते बघ, सगळे फुलाचे झाड आहेत बाबा.
हा, चला.
सर तिकडे दाखवते. सगळे फुलांनाच गच्च भरले तिकडं. शेतीचं वेगळंच असते नाही का? आत्ता सध्या माझा जीव इतका उदास झालाय की असं वाटतं ह्या जगात कोणच नाही माझं, असं वैतागले मी आता. कुणीच नाही माझं आता ह्या जगात.
अंगण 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 आंब्याचे आंबे एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात.
हर एक गोष्टीनं मी झिजून हरून गेले, पार मरून जा वाटतंय इतकं मी मनातून. ए थांब ग.
आली कचऱ्याची गाडी.
ए इकडे हो. ले. जा पुढं तू, जा ना पुढं.
का ग? तू नुसतं मला पुढे
सारी जग दुनिया आहे. या जगामध्ये माझं म्हणणार असं नाही कोणच आता. खरंच नाही कोण आता माझं. अख्ख्या दुनियेत नुसती बघायला दुनिया आहे सगळी. ती बघ, ती कोण्या रस्त्याने चालली रे देवा ती. तिला कळते का नाही कोणत्या रस्त्याने साईडने जायचं? चला तर सांगून काय फायदा नाही, उपयोग नाही. दुःख माझं माझ्यासोबत, कोणाला काय फरक पडणार आहे का? काही दुःख असलं ना, संकट असलं ना, काही जरी असलं तर
काय ग?
माझी मला.
काय घाबरायचं एवढं काय?
बाय.